आज मक्याच्या कणसापासून मस्त भन्नाट झटपट होणारा आणि खूप जास्त पौष्टिक आणि चविष्ट असा नाश्ता बघणार आहोत. हा नाश्ता खरंच अगदी 5 ते 10 मिनिटात बनवून तयार होतो आणि बनवायला तर खूप जास्त सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा बारीक चिरलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तर ही कोथिंबीरसुद्धा आपण छान बारीक अशी चिरून घेऊ. नाश्ता जास्त पौष्टिक व्हावा त्यासाठी इथे मी 10 ते 12 पालकाची पानं घेतलेली आहे, तर ह्या पालकसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानंसुद्धा बारीक चिरून घेतली आहेत. नंतर 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यालासुद्धा बारीक चिरून घ्यायचं आहे. मुलांसाठी नाश्ता बनवणार असणार तर हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकायची. इथे मी मक्याचा एक कणीस घेतलेला आहे, तर यापैकी हा नाश्ता बनवण्यासाठी मी अर्धच वापरणार आहे. तर चाकूच्या मदतीने याचे दाणे वेगळे करून घेऊ. तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता किंवा किसणीने याला किसून सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने चाकूने कापून घेतले ना तर अगदी सहज हे दाणे वेगळे होतात. आता हे मक्याचे दाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि सुरुवातीला पाणी न टाकता मिक्सरला याला चालू बंद करून वाटून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून याची भरड करून घेतलेली आहे. भरड करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला जेवढं पॉसिबल आहे किंवा शक्य आहे ना तेवढं याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं वाटून झालेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आहे आणि 1 मोठा चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ मी फक्त बाइंडिंगसाठी वापरलेलं आहे, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा थोडंसं वाढवूसुद्धा शकता. नंतर अगदी थोडंसं लिंबू सर टाकलेलं आहे. तुमच्याकडे लिंबाचा रस असेल तर तो थोडासा टाकला तरीसुद्धा चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून परत एकदा याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे हे बॅटर किंवा हे मिश्रण तयार झालेलं आहे. याला मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तेच मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी यामध्ये टाकून याला छान एकत्र करून घ्यायचं. तर इथे बॅटर तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेले हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा. नंतर मसाल्यांमध्ये अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा यामध्ये मीठ टाकलेलं आहे किंवा चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि नाश्ता चटपटीत होण्यासाठी अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. आता सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, तर पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी टाकलेलं आहे. नंतर अगदी 1 चिमटी भरून यामध्ये मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे, पण हा नाही टाकलात ना तरीसुद्धा चालेल. पाणी आणि सोडा मी छान एकत्र करून घेतलेला आहे. आता याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जसं धिरडे बनवण्यासाठी असतं ना बिलकुल तशा पद्धतीचं याला ठेवायचं आहे किंवा डोसा वगैरे बनवतो त्या पद्धतीने. आता आपण नाश्ता बनवायला घेऊ, तर त्यासाठी इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यावरती मोहरी टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकायची. हे सर्व साहित्यांना थोडंसं पसरवून टाकायचं. नंतर एक कळची भरून हे बॅटर किंवा मिश्रण टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं. हा नाश्ता तुम्हाला किती पातळ किंवा किती जाड हवा ना त्यानुसार तुम्ही याला पसरवून घेऊ शकता.
तर सर्वात कमी आचेवरती याला वरची बाजू सुकेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि वरची बाजू पूर्ण सुकल्यानंतर याला पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल लावून आणि अलटपलट करून याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसरी बाजूसुद्धा तेल लावल्यानंतर थोडीशी याला भाजून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला मक्याच्या कणसाचा नाश्ता तयार झालेला आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि उरलेला नाश्तासुद्धा याच पद्धतीने बनवू. तर अर्ध्या कणसामध्ये ना इथे 4 आपले असे नाश्ते बनवून तयार होतात, पण इथे दाखवताना मी 2च दाखवलेले आहेत. आणि खरंच हा नाश्ता खूप जास्त चविष्ट लागतो. तुम्ही याला असं सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता, खूप जास्त चविष्ट लागतो. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईबसुद्धा करून टाका.